ज्या मल्टीस्टेट होत्या यामध्ये आपण पाहिले की खूप सारा ज्या ठेवी होत्या ठेवीदारांच्या त्या अडकलेल्या आहेत आणि यानंतर सुरेश कुटेमध्ये गेल्यानंतर आपण पाहिले की बऱ्यापैकी ज्या प्रॉपर्ट्या जप्त करण्याचं काम होतं, परंतु यात सकारात्मक निर्णय होत नाही. अर्चना कुटे अजूनही फरार आहेत, त्यांच्यावर अनेक गुन्हे नोंद असताना त्यांना अटक केलं जात नाही. परंतु त्यातच आपण पाहतोय की गेल्या दोन दिवसापूर्वी एक झूम मीटिंग झालेली आहे आणि त्या झूम मीटिंगमध्ये स्वतः अर्चना कुटे उपस्थित होत्या. त्यांचे जे काही जवळचे नातेवाईक आहेत त्यांनी ही झूम मीटिंग आयोजित केली होती असं बोललं जातंय. नेमकी ही झूम मीटिंग कुठं झाली, काय झाली, यावर सविस्तर चर्-, चर्चा करण्यासाठी आपल्यासोबत सचिन उबाळे आहेत. त्यांनी या संदर्भात आंदोलनही केले आहे. सध्या ते काय करतायत, यामध्ये अपडेट काय आहे हे सुद्धा जाणून घेऊ. आपण पाहतोय की काही चर्चा सुरू आहे.
नमस्कार.
या चर्चेमध्ये स्वतः झूम मीटिंग झालेली आहे आणि या झूम मीटिंगमध्ये अर्चना कुटे होते, काय तथ्य आहे?
ज्ञानराधाच्या संदर्भामध्ये गेल्या दीड वर्षापासून ज्या ज्ञानराधाच्या तिरुमाला ग्रुपच्या सर्वे सर्वा ज्या आहेत, अर्चना कुटे ह्या दीड वर्षापासून फरार आहेत. परंतु एकवीस तारखेला म्हणजे परवा दिवशी परवा दिवशी अर्चना कुटेंचे काही नातेवाईक जे ठेवीदार म्हणून या आमच्या ठेवीदारांच्या ग्रुपमध्ये सामील झालेले आहेत आणि त्यांनी एक झूम मीटिंगचा एक प्रकार झूम मीटिंग आयोजित केली होती आणि त्या झूम मीटिंगमध्ये अशी माहिती समोर आली की एक चाळीस ते पन्नास लोक त्या झूम मीटिंगला होते आणि जे लोक खरं बोलतात किंवा जे तिला खडसावून काही प्रश्न विचारणार होते अशा लोकांना त्या झूम मीटिंगमधून रिमूव्ह करण्यात आले तर देखील माझ्यापर्यंत आलेलं आहे. ज्यांना रिमूव्ह केलं त्यांनी माझ्याशी संपर्क केला आणि त्यांनी सांगितलं की भाई अशा प्रकारची झूम मीटिंग झाली आणि त्याच्यामध्ये अर्चना, आणि मला हे ऐकल्यानंतर मला स्वतःला देखील धक्का बसला की गेल्या दीड वर्षापासून अर्चना कुटे ह्या पोलीस प्रशासनाला सापडत नाहीयेत आणि त्या झूम मीटिंगवरती येऊन बोलतायत आणि लोकांची दिशाभूल करण्याचा प्रयत्न करतायत. मग नेमकं पोलीस प्रशासन झोपलंय की काय, किंवा अर्चना कुटेंना अटक न करता अर्चना कुटेला मोकळं सोडण्यामध्ये काय आर्थिक व्यवहार या पोलीस प्रशासनाबरोबर अर्चना कुटेनं केलाय का, हा प्रश्न आमच्यासारख्या सर्वसामान्य ठेवीदाराला आज पडलेला आहे.
बरं, नेमकं आता काय अपडेट आहे? लोकांना एक संभ्रमामध्ये आहेत, पैसे मिळतील किंवा नाही मिळतील, तुम्हाला काही याबद्दल माहिती?
आता याच्यामध्ये काय आहे, ज्ञानराधावरती लिक्विडेटर यांची नियुक्ती होऊन जवळपास चार महिने झालेत. लिक्विडेटर त्यांच्या पद्धतीनं त्यांनी जसा त्यांना वेळ मिळेल जसा त्यांना वेळ मिळेल तसं ते काम करतायत आणि त्याच्यानंतर आता अधिवेशनामध्ये दस्तूर खुद्द महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय फडणवीस साहेब यांनी बीड जिल्ह्याचा ज्ञानराधाच्या संदर्भातील एम पी I डीचा प्रस्ताव हा मंजूर केला असून त्याला सुद्धा जवळपास आता एक महिना उलटून गेलाय, तरी देखील त्याच्यावरती देखील कुठल्याही प्रकारचं काम अद्यापपर्यंत जे उपजिल्हाधिकारी म्हणून ज्यांची त्याच्यावरती निवड झालेली आहे त्यांनी अजून ज्ञानराधाचा सिंगल कागदही हातामध्ये घेऊन त्याच्यावरती कुठल्याही प्रकारची कारवाई, त्याच्यावरती कुठल्याही प्रकारचं काम अद्यापपर्यंत केलेलं नाहीये. म्हणजे नेमकं प्रशासनाचं शासनाचं नेमकं चाललंय काय, किंवा आमचे किती गोरगरीब ठेवीदारांचे बळी अजून घेणार आहे, हा प्रश्न ठेवीदारांपुढे पडलेला आहे. आणि त्याचाच एक भाग म्हणून परवा दिवशी ज्या लोकांनी ज्या लोकांनी अर्चना कुटेंना झूम मीटिंगवरती आणलं त्या लोकांना देखील माझं म्हणणं आहे की बाबा ती झूम मीटिंगवरती येत असताना मग आपल्यातल्या काही लोकांनी पोलीस प्रशासनाला ते सांगायला पाहिजे होतं. कारण अर्चना कुटेंना जर अटक झाली तर एम पी आय डीचा जो काही प्रस्ताव आहे वेगवेगळ्या जिल्ह्यातला आणि बीड जिल्ह्यातला जो मंजूर आहे, अर्चना कुटे जर अटक झाल्या तर वेगवेगळ्या ठिकाणची त्यांची असलेली प्रॉपर्टी त्या एम पी आय डीच्या प्रस्तावाला पुरवणीमध्ये अटॅच होईल आणि अटॅच होऊन आता हे सगळं प्रकरण जे आहे ना, सगळं प्रकरण जे आहे या प्रारंभ प्रारंभ न्यूज चॅनलच्या माध्यमातून मी माझ्या मायबाप गोरगरीब ठेवीदारांना हे सांगू इच्छितो की हे जे प्रकरण आहे ह्या प्रकरणामध्ये तीन गोष्टी आहेत. पहिलं प्रकरण आहे आता ज्ञानराधावरती लिक्विडेटर आलेला आहे. दुसरं प्रकरण आहे ज्ञानराधाच्या संदर्भात एम पी आय डी मंजूर झालेला आहे. आणि तिसरं प्रकरण आहे याच्यामध्ये ईडीनं काही जी प्रॉपर्टी त्यांची जप्त केलेली आहे. असे हे तीन प्रकरणं वेगवेगळ्या प्रकारे वेगवेगळ्या प्रकरणामध्ये वेगवेगळ्या प्रकारे हे चालत आहेत. आणि सर्वात महत्त्वाचं, अद्यापपर्यंत सुरेश कुटे यांच्यावरती अद्यापर्यंत शंभराच्या वरती हे गुन्हे दाखल झालेले आहेत आणि हे गुन्हे दाखल झाल्यानंतर त्याचबरोबर वेगवेगळ्या मराठवाड्यातून वेगवेगळ्या ठेवीदारांच्या माध्यमातून ॲडव्होकेट यांच्या मार्फत जवळपास महाराष्ट्र ठेवीदार संघर्ष कृती समितीच्या माध्यमातून एक हजार अडुसष्ट गुन्हे, त्याचं एक पिटिशन, त्याच्यानंतर श्रीरामपूरचे ॲडव्होकेट आहेत, त्याच्यानंतर संभाजीनगरचे ॲडव्होकेट आहेत, त्याच्यानंतर जालन्याचे ॲडव्होकेट आहेत, त्याच्यानंतर नगरचे ॲडव्होकेट आहेत. म्हणजे वेगवेगळ्या प्रकारच्या ॲडव्होकेटांच्या माध्यमातून देखील गुन्हे दाखल झालेले असताना हे संपूर्ण ज्ञानराधा प्रकरण आता न्यायप्रविष्ट आहे. जे काही होणार आहे ठेवीदारांच्या बाबतीमध्ये ते न्याय न्यायालयाच्या माध्यमातून होणार आहे, लिक्विडेटरच्या माध्यमातून होणार आहे. एम पी आय डीचा प्रस्ताव जो आहे त्याच्यामध्ये ज्या ज्या काही प्रॉपर्ट्या अटॅच केलेल्या आहेत त्या प्रॉपर्ट्यांचा भविष्यामध्ये लिलाव होऊन त्याच्यामधून जे काही मावेजा मिळणार आहे तो मावेजा लिक्विडेटरच्या माध्यमातून ठेवीदारांना मिळणार आहे. परंतु परवा दिवशी मीटिंग कुणी अरेंज केली तर मला अशी माहिती आली की अर्चना कुटेंचे जे काही जवळचे काही नातेवाईक आहेत आणि ते ठेवीदार म्हणून या याच्यामध्ये मिरवतात आणि काही ग्रुपमध्ये ते सामील झालेले आहेत. आमचे जे ठेवीदारांचे गोरगरीब ठेवीदारांचे जे काही ग्रुप आहेत आणि याच्यामध्ये ज्यांनी कुणी ती झिम झूम मीटिंग अरेंज केली अरेंज केली तर त्यांनाही माझं सांगणं आहे की बाबा तुम्ही झूम मीटिंग अरेंज जर केली तर झूम मीटिंगवरती बोलत असताना दुसरा आपला बी प्लॅन सुद्धा आपण तयार ठेवायला पाहिजे होता की आर्थिक गुन्हे शाखा असेल, संबंधित पोलीस असतील यांना संपर्क साधून अर्चना कुटेला तात्काळ आपण अटक करून देण्याचं काम तुमचं आमचं आहे. जसं पोलिसांचंही काम आहे तसं आपलंही काम आहे. जर ती आपल्याबरोबर झूम मीटिंगवरती बोलायला आली होती तर न नक्कीच मला असं वाटतं की आपल्यापैकी कुणीतरी तिच्या संपर्कात आहे आणि तिने अर्चना कुटेंना चांगल्या प्रकारचं गाजर आमच्या ठेवीदारांच्या ह्या आंदोलनाची दिशाभूल व्हावी, हे आंदोलन कुठेतरी मागं पडावं, ठेवीदारांचा अर्चना कुटे, सुरेश कुटे यांना काही देणं घेणं राहिलेलं नाहीये, म्हणून ती झूम मीटिंग वरती येऊन जे काही त्या अर्चना कुटेचे जे काही बागड बिल्ले किंवा बगल बच्चे आहेत त्या बगल बच्चांना हाताशी धरून माझ्या गोरगरीब ठेवीदारांमध्ये जी दिशाभूल करण्याचा प्रयत्न केलेला आहे तो प्रयत्न आम्ही शंभर टक्के हाणून पाडणार आहोत. आणि मी उद्या बीड जिल्ह्याचे कर्तव्यदक्ष पोलीस अधीक्षक नवनीत कावत साहेब यांची भेट घेऊन एकवीस तारखेला जी झूम मीटिंग झाली त्या झूम मीटिंगमध्ये स्वतः अर्चना कुटे त्याच्यामध्ये सामील होत्या, त्याचे काही पुरावे देखील ग्रुपवरती आलेले आहेत, प्रश्न उत्तराच्या प्रती ग्रुपवरती आलेल्या आहेत, त्या प्रती पोलीस अधीक्षकांना दाखवून त्या झूम मीटिंग किती वाजता झाली, त्या झूम मीटिंगमध्ये कोण कोण होतं आणि मग झूम मीटिंग ती झालेली आहे आणि अर्चना कुटे त्याच्यामध्ये असेल तर सायबरच्या माध्यमातून अर्चना कुटेला तात्काळ या चार दिवसामध्ये तुम्ही अटक केली पाहिजे असं उद्या पोलीस अधीक्षकांची भेट घेणार आहे आणि ही मागणी मी त्यांच्याकडे करणार.
सुरुवातीला सचिन उबाळे ह्या संदर्भात आक्रमक दिसले, परंतु मध्यंतरीच्या काळामध्ये सचिन उबाळे ह्यात सक्रिय नाही आहेत. काय नेमकं मॅनेज वगैरे काय प्रकार आहे?
सचिन सचिन उबाळे नावाचा सर्वसामान्य घरातील मुलगा ज्यावेळेस ज्ञानराधाच्या प्रकरणामध्ये घराच्या बाहेर पडून रस्त्यावरती आला, ज्यावेळेस या ज्ञानराधाच्या विषयावरती मराठवाड्यात नव्हे तर महाराष्ट्रातील एकही राजकीय पुढारी किंवा एकही व्यक्ती समोर येत नव्हता, तेव्हा या सर्वसामान्य कुटुंबातील मुलानं सात सात दिवसाचं दोन वेळेस कलेक्टर ऑफिस समोर आमरण उपोषण केलं, रास्ता रोको केला, ज्या रास्ता रोकोमुळे आजही माझ्यावरती ज्ञानराधाच्या संदर्भामधील गुन्हा दाखल झालेला आहे. दोन दोन तीन तीन मोर्चे काढले, जालन्याला मोर्चा काढला. हे सगळे मोर्चे करत असताना आतापर्यंतची जी प्रक्रिया झालेली आहे ती मी ह्या सगळ्या प्रक्रियेचं यश माझ्या ह्या सर्व गोरगरीब ठेवीदारांना देतो. कारण माझ्यासारख्या सर्वसामान्य मान सर्वसामान्य मुलानं ज्यावेळेस आंदोलनाचा एक सिंगल मेसेज टाकला त्यावेळेस हजारोच्या संख्येनं सर्वसामान्य ठेवीदार हा रस्त्यावर आला. रस्त्यावर आल्यानंतर आज सुरेश कुटे जेलमध्ये आहे, आशिष पाटोदेकर जेलमध्ये आहे, यशवंत कुलकर्णी जेलमध्ये आहे, अन्य मल्टी स्टेटचे साईरामचे परभणे जेलमध्ये आहेत, ह्याचा राजस्थानीचे बियाणी जेलमध्ये आहेत, जिजाऊचा शिंदे जेलमध्ये आहे. म्हणजे हे जर हे पॉसिबल आणि हे शक्य झाले हे ठेवीदारांच्या ताकदीमुळे झाले, ठेवीदार ज्यावेळेस रस्त्यावर आला त्यामुळे झाले. वेगवेगळ्या माध्यमातून मुख्यमंत्री असतील, बीड जिल्ह्याचे आदरणीय पालकमंत्री असतील, मी ज्यांच्या नेतृत्वामध्ये काम करतो ते राणे साहेब असतील, यांना वारंवार जशी मला संधी मिळते, जशी माझी भेट त्यांच्याबरोबर होते तर ते मला विचारतात तुझं काय चाललंय, परंतु मी मला प्रश्न विचारल्यानंतर मी ज्ञानराधाच्या प्रश्नावरती त्यांना बोलल्यानंतर मीटिंग लावतो, मीटिंग पुढच्या आठवड्यात होईल, अशा प्रकारचे उत्तरं देखील मला पालकमंत्र्यांच्या माध्यमातून आपल्याला आलेले आहेत. आणि मी ज्या ज्या वेळेस मला संधी मिळते, आदरणीय अजितदादा असतील, फडणवीस साहेब असतील, यांना मी ज्या ज्या वेळेस मुंबईला गेलो त्या ज्या ज्या वेळेस मी त्यांना भेटलो, आता आणि मधल्या काळामध्ये मी फेसबुक किंवा सोशल मीडियावरती येण्याचं का टाळलं की बाबा जे काही नवीन लोक आतापर्यंत जे कुणी आंदोलनामध्ये आले नव्हते ते लोकही काम करतायत. मी म्हणलं त्यांचंही काम आपण पाहिलं पाहिजे, ते कशा पद्धतीनं काम करतायत. परंतु एक दोनापासून ज्या ज्याची याला माहिती आहे, नंतर कालांतरानं माझ्याही ही गोष्ट लक्षात आली की हे आंदोलन कुठेतरी भरकटलं चाललंय. कुणी कुटेंचे कुणीतरी वकील आहेत, ते वकील आमच्या ठेवीदारांना संपर्क करतायत आणि त्यांना आता ते कुटेंचे वकील आहेत म्हणजे त्यांना कुणावरती प्रेम असणार आहे? कुटेंवरती. त्यांना ठेवीदारांवरती प्रेम नाहीये. कुटेंचे वकील ठेवीदाराला गोड बोलून त्यांना वेगळ्या प्रकारची दिशा देण्याचं काम करतायत, परंतु आम्ही दाखल केलेलं पिटिशन, आम्ही करत असलेलं आंदोलन हे कुठेही भरकटणार नाहीये. आणि येत्या काही दिवसामध्ये, आता आज मला वाटतं आज तेवीस तारीख आहे, येत्या एक चार आठ दिवसामध्ये बीडच्या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर हे सगळे प्रश्न घेऊन एक सर्वसामान्य गोरगरीब मायबाप ठेवीदारांना सोबत घेऊन जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आदरणीय पालकमंत्री दखल घ्यावी असं धरणे आंदोलन आम्ही जिल्हाधिकारी कार्यालयासमोर करणार आहोत. आंदोलन कुठेही थांबलेलं नाहीये, आंदोलन कधीही थांबणार नाहीये, कारण ह्या सर्वसामान्य घरातील मुलानं जो आंदोलनाचा पायंडा हाती घेतलेला आहे, कारण मला ज्या वेदना आहेत, मी ज्या वेदना पाहिलेल्या आहेत, दोन वेळेस मराठवाड्याचा दौरा केलाय, अनेकांचे लग्न मोडलेले आहेत, अनेकांचे मुलं शिक्षणाअभावी घरी वापस आलेले आहेत, सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांना वेगवेगळ्या प्रकारच्या आजारांना ग्रासलेला आहे, सेवानिवृत्त कर्मचारी आज घरामध्ये पडून आहे, मुलं बाळं त्यांना शिव्या देत आहेत. म्हणजे ही परिस्थिती कुणामुळे झालेली आहे? ही कुटेंमुळे झालेली, ही ज्ञानराधामुळे झालेली आहे. आणि ज्ञानराधाचं आजचं जे काही आंदोलनामुळे जे काही पुढे आलेला विषय आहे, एम पी I डीचा प्रस्ताव मंजूर झालेला आहे. एम पी I डीच्या प्रस्तावामध्ये अन्य जे काही कुटेंच्या प्रॉपर्टीज आहेत त्या प्रॉपर्टीज आपण पुरवणीमध्ये ज्या कुणा आता आमच्या बऱ्याच ठेवीदारांनी, आमचे जालन्याचे शिंदे नामक ठेवीदार आहेत, त्यांनी बऱ्याच प्रकारचं चांगलं काम आहे त्यांचं. शिंदे नामक ठेवीदारानं बऱ्याचशा प्रॉपर्ट्या काढलेल्या आहेत. आमच्याकडे जवळपास एक अडीचशे ते तीनशे पानाच्या त्यांच्या प्रॉपर्टीच्या झेरॉक्स आमच्याकडे उपलब्ध झालेल्या आहेत. ह्या सगळ्या झेरॉक्स घेऊन आम्ही जिल्हाधिकारी कार्यालयासमोर बसणार आहोत. पोलीस प्रशासनालाही देखील आम्ही जाब विचारणार आहोत की अर्चना कुठे झूम मीटिंग वरती येते परंतु तुम्हाला सापडत नाहीये. आज बीड जिल्हा हा सतत न्यूज चॅनलवरती आहे. बीड जिल्ह्याचा प्रामुख्यानं सगळ्यात गंभीर प्रश्न जर कोणता दीड वर्षापूर्वी या बीड जिल्ह्यामध्ये मराठवाड्यामध्ये झाला असेल तर हा मल्टी स्टेटमध्ये झालेला भ्रष्टाचार. परंतु या प्रश्नाकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष का केलं जातंय हे सगळे प्रश्न आम्ही धरणे आंदोलनामध्ये मांडणार आहोत. म्हणून या व्हिडिओच्या माध्यमातून माझ्या मायबाप ठेवीदारांना विनंती आहे की ज्या दिवशी धरणे आंदोलनाची तारीख जाहीर होईल त्या दिवशी आपलं एक घरचं काम म्हणून, आपल्या घरचं लग्न समजून, आपल्या घरचं काम समजून त्या धरणे आंदोलनाला आपण मोठ्या संख्येने यायचंय. आपल्याला पालकमंत्र्याला जाब विचारायचा आहे, आपल्याला जिल्हाधिकारी जे आता नवीन जिल्हाधिकारी म्हणून आज आपल्या इथं निवड झालेली आहे त्यांना जाब विचारायचा आहे, जिल्हा पोलीस अधीक्षक यांना जाब आपल्याला विचारायचा आहे. आणि माझ्या मायबाप ठेवीदारांनो, तुम्हाला अजून एक कळकळीची विनंती आहे, जोपर्यंत आपण हे सर्व आरोपी अटक करणार नाहीत त्यांच्या माध्यमातून त्यांच्या नावावर असलेल्या प्रॉपर्टी आपण अटॅच करणार नाहीत, त्यांच्या नातेवाईकांच्या नावावर असणाऱ्या प्रॉपर्टी अटॅच करणार नाहीत. जोपर्यंत त्या प्रॉपर्ट्यांचा लिलाव होणार नाही तोपर्यंत आपल्या हातामध्ये काही होणार नाही. परवा दिवशीच्या मीटिंगमध्ये त्या प्रश्नामध्ये मी वाचलं की आपल्या काही ठेवीदार बंधूंनी त्यांना प्रश्न विचारले की आता काय काम होत आलं आणि त्यांनी नेहमीप्रमाणे दीड वर्षापूर्वीचं उत्तर दिलं, काम व्हायला लागले, आम्हाला पैसे द्यायचेच आहेत. म्हणजे परत एकदा दीड वर्षानंतर कुटेंची कॅसेट बिजी असेल, फंड्स उपलब्ध होते, ही कॅसेट परत दीड वर्षानंतर झूम मीटिंगवरती अर्चना कुटेंच्या माध्यमातून परत एकदा आपल्याला ऐकायला मिळाले आहे. परंतु आता माझा ठेवीदार कुठल्याही भूलतापाला बळी पडणार नाही. कितीही मिटिंगा झाल्या, कुणीही तिला काही आम्हाला काही जरी आश्वासन दिलं तरी आमचा आता न्याय देवतेवरती विश्वास आहे, आमचा पोलीस प्रशासनावरती विश्वास आहे आणि आमचा आमच्या एकमेकांचा बंधू म्हणून आम्ही ज्यांना संबोधतो ते आमचे ठेवीदार बंधू आणि या सगळ्या आंदोलनाला ज्यांनी मदत केली ते माझे सर्वच पत्रकार बंधू यांच्यावरती आमचा विश्वास आहे. म्हणून येत्या दिवसामध्ये मोठं धरणे आंदोलन होणार आहे, त्या आंदोलनाला आपण उपस्थित राहावे आणि कुठल्याही भूलतापाला बळी पडू नये. आणि परत एकदा सांगतो, अर्चना कुटेला अटक झाल्याशिवाय आपला प्रश्न मार्गी निघणार नाही.
धन्यवाद, तुमच्या पुढील कार्यास शुभेच्छा. आपण पाहतोय की एखादी जर मीटिंग होत असेल आणि ती मीटिंग जर संबंधित नातेवाईक अरेंज करत असतील तर ही खूप मोठी गोष्ट आहे. आणि विशेष म्हणजे अर्चना कुटे यामध्ये अनेक त्यांच्यावर गुन्हे नोंद आहेत, ते आरोपी आहेत, पोलीस यंत्रणेला ते सापडत नाहीत आणि झूम मीटिंग ते अरेंज करत असतील तर हे पोलीस प्रशासनाचं मोठं अपयश आहे. पोलीस अधीक्षक यांनी यावर तात्काळ ॲक्शन घेतली पाहिजे आणि संबंधित जे आर्थिक गुन्हे शाखा आहे यावर या संदर्भात अधिकाऱ्यांना कामाला लावून या संदर्भात सविस्तर माहिती घेऊन तात्काळ अर्चना कुटे कशा अटक होते आणि यासाठी ही कारवाई करणं अपेक्षित आहे. कॅमेरामॅन रवींद्र गंभीर सोबत मी जालिंदर धांडे, बीड.